कॅम्पेन आजपासून नव्या मुंबईमध्ये सुरू झालेला आहे वेगवेगळ्या प्रकारे जनजागृती करणे टोल फ्री लाईन च्या माध्यम या संदर्भातली माहिती प्राप्त करून त्याच्यावर कारवाई करणे जे काही संदिग्ध आहेत त्यांच्यावर कारवाई करणे आणि मोठ्या प्रमाणात जनजागृती करणे अशा प्रकारे हे कॅम्पेन चालणार आहे पुढे इतरही ठिकाणी हे कॅम्पेन चालणार आहे ड्रग्सच्या विरुद्ध एक मोठी लढाई देशामध्ये माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात सुरू झाली आहे आणि महाराष्ट्रात देखील आपण ती लढाई लढतो आहे व्हॉट्सअप असं लक्षात आलेलं आहे की मोठ्या प्रमाणात आपण पेडलर्सवर कारवाई केल्यानंतर आता वेगवेगळ्या प्रकारच्या मार्केट प्लेस तयार करण्याचा प्रयत्न चालला आहे सोशल मीडियावरनं त्या ठिकाणी ऑर्डर्स प्लेस करायच्या कुरिअरच्या माध्यमातून डिलिव्हरी करायची अशा अनेक गोष्टी लक्षात येत आहेत त्याच्याही विरुद्ध आपण मोहीम उघडलेली उल्लेख केला त्यामुळे आहेत असं आहे की वेगवेगळ्या पद्धतीनं जे अपराधी आहेत ते आणण्याचा प्रयत्न करतात पण त्यांचे ज्या ज्या नवीन पद्धती आहेत त्या पोलीस शोधून काढतायत आणि त्यांच्यावर कारवाई चाललेली आहे आपण बघितलं असेल मुंबई आणि नवी मुंबई या दोन्ही आयुक्तालयाने गेल्या वर्षभरामध्ये ड्रग्जच्या विरुद्ध विक्रमी कारवाई केली असं आहे की पंजाबसारखं महाराष्ट्राच्या आणि देशाच्या वेगवेगळ्या शहरांमध्ये ड्रग्जचा प्रादुर्भाव वाढवण्याचा प्रयत्न चाललेला आहे पण त्याच्या विरुद्ध आज जर आपण इफेक्टिव्हली कारवाई केली तर ते आपण थांबवू शकतो हो ती कारवाई आम्ही सुरू केली ह्या <सगेवाँ> कॅम्पेनची सुरुवात आज माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या के हस्ते केलेली आहे याचे अँबॅसेडर प्रसिद्ध सिने अभिनेते श्री जॉन एब्राहम हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते आमचा ह्या कॅम्पेनच्या माध्यमातून प्रयत्न आहे की नशामुक्तीच्या दृष्टिकोनातून हे जे अवेअरनेस आहे हे संपूर्ण नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या परिसरामध्ये शेवटच्या माणसापर्यंत विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं जेणेकरून कोणीही नशा करू नये ह्यामध्येच पोलीस सुद्धा जी काही कारवाई करत असते ह्या पेडलर्सवरतीसुद्धा आम्ही स्केलअप करतो आहोत त्याची पण स्ट्रेथनिंग आम्ही आता करीत आहोत आणि महत्त्वाचं वैशिष्ट्य या कॅम्पेनचं हे आहे की आपल्याला सर्वसामान्य जनतेलासुद्धा आम्ही ह्या कॅम्पेनमध्ये सहभागी होण्याची विनंती करत आहोत आपल्या विरुद्ध आपल्या शेजारी शाळेच्या भोवती किंवा आपल्या एरियामध्ये नुक्कडमध्ये कुठेही आपल्याला जर कोणीही ड्रग्स सेल करत असताना जर आपल्याला आढळलं तर कृपया करून आम्हाला डबल एट टू एट वन वन टू वन वन टू या नंबरवर अॅनॉनिमसली कोट आपलं नाव न सांगता आम्हाला कृपया करून इन्फॉर्मेशन द्यावी जेणेकरून पोलीस त्याच्यावर तात्काळ कारवाई करू शकतो